नमस्कार बालमित्रांनो, मी पल्लवी सूर्यवंशी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मोकरवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे. मी आपणा सर्वांचं व्हर्च्युअल क्लासमध्ये स्वागत करत आहे. आज आपण परिसर अभ्यास भाग दोन इयत्ता पाचवी मधील एक घटक शिकणार आहोत. आवडेल ना मुलांना तुम्हाला? हो, तर नक्कीच. तर मला सांगा मुलांनो, आपण कुठे राहतो? व्हेरी गुड, पृथ्वीवर, घरात, जमिनीवर, बरोबर की नाही? त्याचबरोबर या पृथ्वीवर आपल्या आसपास आपल्याला काय काय दिसत आहे बरं मुलांनो, सांगा बरं. छान, झाडं, डोंगर, पक्षी, बरोबर की नाही? या प्रकारचे आपल्या आसपास भरपूर असे आपल्याला प्राणी, वनस्पती दिसतात. तर आज आपण पाठ क्रमांक तीन पृथ्वीवरील सजीव हा घटक पाहणार आहोत. पहा, मी तुम्हाला पृथ्वी गोल दाखवते. बा बालमित्रांनो, ही आहे आपली पृथ्वी. मग आपल्याला प्रश्न पडतोच, आपणा सर्वांनाच प्रश्न पडलेला आहे की ही पृथ्वी कशी आहे, बरोबर की नाही? मग ही पृथ्वी पहिली जशी होती तशीच आहे का त्याच्यामध्ये काही बदल झाला? मग हिचा आकार कसा होता, ती कशी निर्माण झाली, बरोबर की नाही? या पृथ्वीवरती सजीव कसे निर्माण झाले, प्राणी कसे निर्माण झाले, बरोबर की नाही? असे असंख्य प्रश्न आपल्या सर्वांच्या मनामध्ये असतील. तर आज आपण या पाठामध्ये पृथ्वी कशी निर्माण झाली, पृथ्वीवरती सजीव सृष्टी कशी निर्माण झाली, या पृथ्वी आणि इतर हे घटक कसे या पृथ्वीवर तयार झाले, तर हे आपण या पाठातून आज शिकणार आहोत. तर या सर्व घटकांचा अभ्यास आपण सुरुवातीला एक छोटासा व्हिडिओ पाहून आपण त्यातून समजून घेऊयात. चला तर मग स्क्रीनवरती आपण एक व्हिडिओ पाहूयात. बघा बालमित्रांनो, आपल्या पाठाचे नाव आहे पृथ्वीवरील सजीव. मग याच्यामध्ये पृथ्वीची उत्पत्ती कशी झाली? मी तुम्हाला म्हटलं की आपल्याला सगळ्यांना प्रश्न पडतात की ह्या पृथ्वीची निर्मिती कशी झाली, ही पृथ्वी कशी घडली, केव्हा घडली, ती आता जशी आहे का, जशी आहे तशीच आहे का बदलली, त्याच्यामध्ये नेमके काय बदल झाले, तर हे आपण एका छोट्याशा व्हिडिओमधून पाहूयात. तर तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहायचा आहे.
पृथ्वीची उत्पत्ती. मुलांनो, ही आहे आपली पृथ्वी. या पृथ्वीवर तुम्हाला काय काय दिसत आहे? झाडे, पर्वत, नदी, प्राणी, डोंगर, रस्ते. बरोबर. पण या चित्रातील गोष्टी प्रत्यक्षात तुम्हाला कोठे दिसतात? आपल्या अवतीभोवती. बरोबर. हे सर्व सजीव व निर्जीव घटक पृथ्वीवर आढळून येतात. तसेच या सर्व घटकांवर मानव अवलंबून आहे. या पृथ्वीची निर्मिती कशी झाली असेल? पृथ्वी कशी घडली? केव्हा घडली? ती आता जशी आहे तशीच आधीही होती का? असे अनेक प्रश्न आपल्याला पडतात, हो ना? तर मुलांनो, शास्त्रीय संशोधनाच्या आधारे असे मानले जाते की सुमारे साडेचार अब्ज वर्षांपूर्वी अत्यंत तप्त वायू आणि धूळ यांनी मिळून बनलेला एक प्रचंड मोठा गतिमान ढग अवकाशात निर्माण झाला. त्याच्या अत्यंत वेगवान चक्राकार गतीमुळे त्याचे तुकडे झाले. त्यातून सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे ग्रह निर्माण झाले. बाई, सूर्य आम्हाला दिसतो, परंतु ग्रह म्हणजे काय? सूर्य हा एक तारा आहे. तो मोठा आणि तेजस्वी आहे. पृथ्वीला सूर्यापासून प्रकाश मिळतो. ज्या चांदण्या लुकलुकत नाहीत त्यांना ग्रह म्हणतात. ग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो. पृथ्वी हा एक ग्रहच आहे. बाई, अजून कोणकोणते ग्रह आहेत? पृथ्वीशिवाय सूर्याभोवती फिरणारे आणखी सात ग्रह आहेत. बुध, शुक्र, मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून. पृथ्वीवरील सजीवांची निर्मिती. मुलांनो, या चित्रात आपल्याला काय काय दिसतं आहे? बाई, यात दगड, गोटे, शिंपले दिसतायत. तसेच पाण्यातील वनस्पती, छोटे मासे आणि मोठे मासेही दिसतायत. बरोबर आहे. सांगा पाहू, यातील सजीव गोष्टी कोणत्या आणि निर्जीव गोष्टी कोणत्या? मासे आणि वनस्पती हे सजीव आहेत आणि दगड गोटे निर्जीव आहेत. पण बाई, पहिले सजीव कोठे निर्माण झाले असतील? मुलांनो, पहिले सजीव पाण्यात निर्माण झाले. पृथ्वीच्या उत्पत्तीनंतर तिचा पृष्ठभाग थंड होऊन जलाशयाची निर्मिती होण्यासाठी सुमारे ऐंशी कोटी वर्ष लागली. याच वेळी सागर, महासागर, नद्या व इतर जलाशय तयार झाले असावेत.
यानंतर समुद्रात काही प्राथमिक प्राणी व वनस्पती बनण्यास सुरुवात झाली. सुमारे पन्नास कोटी वर्षांपूर्वी प्राथमिक स्वरूपातले जीव तयार होण्यास सुरुवात झाली. या काळी समुद्रात मोठ्या प्रमाणात सजीव निर्मिती चालू झाली. म्हणजेच प्रथम सजीव पाण्यात निर्माण झाला. पाण्यात प्रथम निर्माण झालेले सजीव एकपेशीय होते बरं का, आणि ते आदिजीव या नावाने ओळखले जातात. त्यातून बहुपेशीय सजीव निर्माण झाले. बाई, एकपेशीय म्हणजे काय? ज्या प्राण्यांना एकच पेशी असते आणि जे इतके लहान असतात की ते आपल्या डोळ्यांना दिसत नाहीत असे प्राणी. ते पाहण्यासाठी सूक्ष्मदर्शकाची गरज असते. त्यांना एकपेशीय सजीव म्हणतात.
पहा मुलांना, व्हिडिओ आवडला ना तुम्हाला? या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पृथ्वीची उत्पत्ती, पृथ्वीवरील सजीवांची निर्मिती आणि पृथ्वीवरील प्राणीसृष्टी कशी आहे हे थोडक्यात पाहिले. यानंतर आपण पुढे पाहूयात पृथ्वीची उत्पत्ती कशी झाली. पहा, शास्त्रीय संशोधनांच्या आधारे असे मानले जाते की सुमारे साडेचारशे साडेचार अब्ज वर्षापूर्वी अत्यंत तप्त वायू आणि धूळ यांनी मिळून बनलेला एक प्रचंड मोठा गतिमान ढग अवकाशात निर्माण झाला. त्याच्या अत्यंत वेगवान चक्राकार गतीमुळे त्याचे विभाजन होऊन सूर्य आणि सूर्याभोवती फिरणारे ग्रह निर्माण झाले. ते पहा कसे, हा जो तुम्हाला आगीचा गोळा दिसत आहे तो आहे सूर्य. आणि ज्या वेळेला छोटे छोटे वायू आणि धुळीचे कण एकत्र आले आणि त्याचा मोठा विस्फोट झाला, त्या विस्फोटामुळे एक आगीचा गोळा तयार झाला, तो झाला सूर्य. आपण त्याला म्हणतो सूर्य. आणि मग या स्फोटामुळे याच्या भोवती पण छोटे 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 धुळीचे कण निर्माण झाले आणि मग ते धुळी धुळीचे कण सूर्याभोवती पसरले आणि गुरुत्वाकर्षणामुळे धुळीच्या कणांचे छोट्या छोट्या दगडांमध्ये रूपांतर झाले आणि ते ते कण सूर्यापासून थोडे दूर जाऊन एकत्रित होऊ लागले. आणि या गतिमान ढग आणि अत्यंत हे वेगवान असल्यामुळे सूर्याभोवती फिरणाऱ्या वेगवान ढगांच्या गत त्यांच्या अत्यंत वेगवान आणि चक्राकार गतीमुळे त्यांचे विभाजन म्हणजे वेगवेगळे होऊन सूर्य तयार झाला आणि त्याच्या भोवती फिरणारे हे ग्रह तयार झाले आणि मग त्यालाच आपण आपली सूर्यमाला असे म्हणतो. आणि मग सूर्यमा सूर्य आणि सूर्यमालेतील हे ग्रह. तर या पहिल्या क्रमांक हा हा जो आहे तो सूर्य आहे. पहिल्या क्रमांकावर आहे बुध, दुसऱ्या क्रमांकावर आहे शुक्र, तिसऱ्या क्रमांकावर आहे पृथ्वी की ज्यावर आपण राहतो. पृथ्वी या ग्रहावरती आपण राहतो. त्यानंतर चौथ्या क्रमांकावर आहे मंगळ ग्रह. कोणता ग्रह आहे? मंगळ ग्रह. पाचव्या क्रमांकावर आहे गुरु. सहाव्या क्रमांकावरती आहे शनी. सातव्या क्रमांकावर आहे युरेनस आणि आठव्या क्रमांकावर आहे नेपच्यून आणि हा आहे प्लुटो. अशा पद्धतीनं आपली ही सूर्यमाला तयार झाली आणि आपण त्यापैकी पृथ्वी या ग्रहावरती राहतो. आणि पृथ्वी या ग्रहावरतीच फक्त जीवसृष्टी आहे. तर आपण पुढचा घटक पाहूयात, पृथ्वीवरील सजीवांची निर्मिती. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग पृथ्वीवरील सजीव सर्वात अगोदर कसा काय तयार झाला असेल बरं? बघा, ज्या वेळेला पृथ्वीची निर्मिती झाली त्यानंतर पृथ्वीच्या निर्मितीनंतर तिचा पृष्ठभाग थंड होऊन तिच्यावर जलाशयाची निर्मिती झाली. जलाशयाची निर्मिती झाली म्हणजे पाण्याची निर्मिती झाली आणि हे पाणी तयार होण्यासाठी जवळजवळ ऐंशी कोटी वर्ष लागली. मग या पाण्यामध्ये प्रथम अनेक प्रकारचे एकपेशीय सजीव निर्माण झाले की त्याच्यामध्ये एकपेशीय सजीव म्हणजे एकाच पेशीपासून बनलेले आणि त्या एकपेशीय सजीवाला नाव त्यांनी दिलेलं आदिजीव. पहा, हे चित्राचं निरीक्षण करा मुलांनो. या चित्रामध्ये तुम्हाला काय काय दिसत आहे? मासे, स्टारफिश, दगड, वेगवेगळ्या प्रकारचे सजीव आहेत याच्यामध्ये. आणि या एकपेशीय सजीवांपासून हळूहळू बहुपेशीय सजीव निर्माण झाले आणि या बहुपेशीय सजीवांमध्ये असंख्य प्रकारचे सजीव तयार झाले. आता आपण पाहूयात एकपेशीय सजीव. पृथ्वीवरील सजीवांच्या निर्मितीमध्ये एकपेशीय सजीव अत्यंत सूक्ष्म असतात. पहा, हा आहे अमिबा.
ज्या वेळेला पृथ्वीवर जीव निर्माण झाला, सजीव निर्माण झाला, त्यावेळेला एक पेशीय सजीव निर्माण झाले. ते आपल्या नुसत्या डोळ्यांना डोळ्यांनी दिसत नाहीयेत. मग ते पाहण्यासाठी आपण सूक्ष्मदर्शकाची आपल्याला सूक्ष्मदर्शकाची गरज असते. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल पहा की हा एक पेशीय सजीव पाहण्यासाठी आपण सूक्ष्मदर्शकाचा वापर केलेला आहे. त्या पद्धतीनं या ठिकाणी या चित्रामध्ये तुम्हाला हे चित्र जे आहे ते आहे एक पेशीय सजीव. मग याचं विभाजन होऊन या पद्धतीनं असे वेगवेगळे बहुपेशीय सजीव निर्माण झाले. यानंतर मग पृथ्वीवर प्राणीसृष्टी कशी निर्माण झाली हा घटक पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या पृथ्वीवरती तुम्हाला या चित्रामध्ये कोणकोणते प्राणी दिसतात बरं, सांगा पाहू मला. बरोबर, याच्यामध्ये तुम्हाला जिराफ, वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी, पक्षी, या पृथ्वीवरती झाडं, पाणी, प्राणी असे वेगवेगळे घटक आहेत. तर आपण यामध्ये प्राणीसृष्टीमध्ये प्राणी आणि वनस्पती, तर आपण या घटकामध्ये प्राणीसृष्टीचा अभ्यास करणार आहोत. पृथ्वीवरील सजीव सृष्टीमध्ये प्राणी आणि वनस्पती असतात. पहा, या चित्रामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी दिसतात. कोणते कोणते आहेत बरं हे प्राणी, कोण सांगतंय मला? दिसतंय ना तुम्हाला हे चित्र? हा मुलांना आवाज येत आहे? हा माईक चालू करायचा आणि मला या चित्रातील एका एका प्राण्याचं, पक्षाचं नाव सांगायचंय. माईक चालू करा. धामणगाव शाळा, या चित्रामध्ये तुम्हाला माहित असलेल्या प्राण्यांची नावं सांगा. माईक चालू करा. माईक चालू करा. आवाज येत नाहीये. माईक चालू करा. या चित्रातील प्राण्यांची नावं सांगा. दिवसाघाट शाळा, दिवसाघाट. आवाज नाही येत आहे, माईक चालू करा. हा, या चित्रातील प्राण्यांची नावे सांगा.
हा, येतोय आवाज, बोला.
चित्ता, म्हैस, वाघ, म्हैस, वाघ, पिकोली,
व्हेरी गुड. चित्ता, म्हैस,
गिरगिट, गिरगिट, गिरगिट,
गिरगिट. ओके, व्हेरी गुड.
म्हैस नाही, पिकोली, फुलपाखरू,
म्हैस, व्हेरी गुड. तितली, फुलपाखरू, शाबास.
फुलपाखरू, चिमणी,
चिमणी, बुलबुल,
चिमणी, monkey, monkey,
monkey,
monkey,
okay, monkeys. पुढे माकड, वानर, अस्वल यासारखे अशा प्रकारचे प्राणी आपल्या पृथ्वीवरती.
माकड, माकड.
माकड. पहा, हे जे आहे ते वटवाघूळ आहे. यानंतर हा आहे किंग डॉग, हा आहे माळढोक पक्षी आणि हा आहे जिराफ आहे. अगदी सुरुवातीच्या काळामध्ये आपण जसं जसं त्याच्यामध्ये बदल होत गेला तर त्याचं नाव आहे कॅन कॅन्थमेरिक्स सर्टेन्सिस. हा जो आहे याला आपण जिराफ म्हणतो. अशा प्रकारचे आपल्या पृथ्वीवरती वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी, पक्षी या प्रा पृथ्वीवरती आहेत. पहा, तुम्ही आता नावं सांगितली, त्याच्यामध्ये माळढोक, जिराफ, किंग डॉग, वटवाघूळ, चित्ता, वानर, म्हैस, फुलपाखरू, सरडा, वाघ आणि चिमणी. यानंतर पाहूयात या पृथ्वीवरील प्राणीसृष्टींची वैशिष्ट्ये, या प्राण्यांची वैशिष्ट्ये. मग काय असतील बरं या प्राण्यांची वैशिष्ट्ये? तर पहा, पहिलं वैशिष्ट्य आहे प्राणी श्वासोच्छवास करतात. की म्हणजे जसं आपण नाकाने श्वास घेतो त्याचप्रमाणे इतर प्राणीही श्वास घेत असतात. प्राणी अन्न मिळवण्यासाठी प्राणी श्वासोच्छवास करतात, एक नंबरचं वैशिष्ट्य. याच्या पुढे प्राणी अन्न मिळवण्यासाठी किंवा इतर कारणांसाठी हालचाल करतात, बरोबर की नाही? आपणही आपल्याला काही लागलं अन्न मिळवण्यासाठी, काही कामासाठी आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातो, त्याला आपण हालचाल हालचाल किंवा स्थलांतर म्हणतो. हे एक वैशिष्ट्य आहे. त्याच्या पुढे काही प्राणी जातींमधील प्राणी अंडी घालतात, त्यातून पिले जन्माला येतात, तर काही प्राणी जातीमधील प्राणी अपत्याला जन्म देतात.
अशा पद्धतीनं ही झाली प्राण्यांची काही वैशिष्ट्ये. त्यानंतर तुम्ही हा स्वाध्याय पाहताय, रिकाम्या जागा भरा किंवा रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एकपेशीय सजीव अत्यंत डॅश डॅश असतात. पहा, मला कोणीतरी सांगायचंय याच्यामध्ये, या चौकोनामध्ये उत्तर सांगायचंय. एकपेशीय सजीव अत्यंत टिंबटिंब असतात. या चौकोनामध्ये काय येईल?
सुषमा.
कोण सांगतंय?
सुषमा. सुषमा.
सूक्ष्म. अगदी बरोबर, व्हेरी गुड, खूप छान.
सुषमा.
एकपेशीय सजीव अत्यंत सूक्ष्म असतात, बरोबर. यानंतर प्रश्न दुसरा, प्राणी अन्न मिळवण्यासाठी किंवा इतर कारणांसाठी टिंबटिंब करतात. काय येईल उत्तर याचं? या चौकोनामध्ये योग्य असं उत्तर सांगायचं आहे. प्राणी
शिकार.
अन्न मिळवण्यासाठी किंवा इतर कारणांसाठी
शिकार. शिकार शिकार करतात.
हालचाल करतात. काय करतात? हालचाल करतात,
हालचाल करतात.
बरोबर. यानंतर तुम्हाला एक उपक्रम करायचा आहे. उपक्रम असा आहे की तुम्ही तुमच्या जवळच्या प्राणी संग्रहालयास भेट द्यायची. तुमच्या गावाच्या जवळ किंवा आसपास कुठे प्राणी संग्रहालय असेल तर त्या प्राणी संग्रहालयाला भेट द्यायची किंवा तुमच्या परिसरात आढळणाऱ्या प्राण्यांची यादी करा व त्यांची वैशिष्ट्ये लिहा. समजला उपक्रम? यानंतर त्याचबरोबर एक कृती पण करायची आहे. बघा विद्यार्थी बालमित्रांनो, आता आपण पृथ्वीवरील सजीव हा घटक पाहिलेला आहे. त्याच्यामध्ये पृथ्वीची उत्पत्ती, पृथ्वीवरील सजीवांची निर्मिती आणि पृथ्वीवरील प्राणीसृष्टी हा घटक पाहिलेला आहे. तर तुम्हाला नक्कीच समजला असेल आणि या घटकामध्ये दिलेला स्वाध्याय तुम्ही पूर्ण करायचा आहे. आणि त्याचबरोबर मी जो तुम्हाला उपक्रम दिलेला आहे तो सर्वांनी करायचा आहे. त्याच्याबरोबर एक कृती सांगते. तुमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे किंवा विविध आकाराचे चेंडू असतील तर त्याच्या साहाय्यानं तुम्ही एक सूर्यमालेची प्रतिकृती बनवायची आहे. अशा पद्धतीनं आपण हा पाठ शिकलेलो आहोत आणि तुम्हाला हा नक्कीच समजला असेल. धन्यवाद.